विजयदा भेटायला खास आलो होतो मी आल्यामुळे इथे बाकीचे आजूबाजूला जवळ आहे सगळं आणि आज कुठली राजकीय चर्चा इथे फक्त बऱ्याच वर्षाने दादा भेटलो मग मी येणार म्हणून सांगितलं त्यांनी भोजनासाठी बाकीच्या लोकांना इथे बोलवलं आज राजकीय कुठली चर्चा आम्ही इथे केली नाही पण हे ही भूमी अशी आहे अक्रुतची इथे महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीमध्ये अलाटणी देण्याची कामगिरी या भूमीने केलेली माझी अपेक्षा आहे याच्या पुढे ती व्हावी एवढंच मी मी याच्यापेक्षा जास्त काही मागितलेली आहे ना मागितली त्या दृष्टीने नाही नाही चर्चाच झाली आज एवढी इंडिया आघाडीची मोठी सभा आहे <laughs> महाराष्ट्रातून रणसिंग कुंकलं जाणार आहे ते सोडून आपण ना आला नाही नाही मला मान्य आहे आहे पण इंडिया आघाडीची जी माननीय शरद पवार साहेबांना विचारून या ठिकाणी आलेले आहे ती माझी अशी खाजगी बैठक आहे मी आज गैरजा राहणार आहे मी पवार साहेबांनीच पाठवलं पाठवलं पवार साहेब कशाला पाठवतो मला कोण पाठवू शकतो पाठवलं मिटवलं आहे पण आज महाराष्ट्राच्या दृष्टिकोनावर इंडिया आघाडी मध्ये प्रमुख म्हणून पवार साहेबांकडे आम्ही बघतो आणि पवारसाहेबांचे आदेश पाळतो दोन नंबरला आम्ही उद्धव ठाकरे यांना त्या ठिकाणी अधिकारवाणीने सांगू शकतो किंवा ते आम्हाला अधिकारवाणीने मिळू शकतात पण मला वाटतं की या ठिकाणी राजकारणामध्ये पुढल्या दहा पंधरा दिवसामध्ये संपूर्ण मोठा बदल होईल एवढंच सांगतो ओके